जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. नाशिकमधील ठाकरे गटाचे अनेक नेते एका पाठोपाठ एक उद्धव ठाकरे यांची साथ सोडताना दिसत आहेत. अशामध्ये आता उद्धव ठाकरे यांना नाशिकमध्ये आणखी एक मोठा धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल आणि नवनियुक्त महानगर प्रमुख मामा राजवाडे यांनी भाजपला रामराम ठोकला असून ते आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वी हा ठाकरे गटाला मोठा धक्का समजला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना उद्धव ठाकरे गटाला नाशिकमध्ये पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल आणि नवनियुक्त महानगर प्रमुख मामा राजवाडे यांनी नुकतीच उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आहे. ते आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. विलास शिंदे शिवसेना शिंदे गटात गेल्यानंतर त्यांच्या जागी महानगर प्रमुख म्हणून मामा राजवाडे यांची नियुक्ती झाली होती. अवघ्या 8 दिवसातच मामा राजवाडे यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतलाय. सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांच्यासह माजी नगरसेवक देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. नाशिकमध्ये एका मारहाणी प्रकरणात सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. 2 दिवसापूर्वी गुन्हा दाखल झाल्यानंतर ठाकरे गटाच्या या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांनी भाजपत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे नाशिकमध्ये या दोघांच्याही भाजप प्रवेशाचा आता जोरदार चर्चा रंगली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून अनेक जण सोडून जात असल्यामुळे नाशिकमध्ये ठाकरे गटाची ताकद कमी झाली आहे. तर दुसरीकडे भाजपमध्ये इन्कमिंग सुरू असल्यामुळे नाशिकमध्ये भाजपची ताकद चांगलीच वाढली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.